करामती बरं का भावांनो बहिणीनो, लय येडा पोऱ्या, काय करण सांगता येत नाही. काय केलं रे तुम्ही पप्पाला? असं नाही करायचं पिल्लू, पिल्लू असं नाही करायचं. गंधा पाते.
ए बाळा, माझ्या तोंडात येऊन पाहतला का रे?
इकडे ये. एका जाग्यात थांबणार रियांश, इकडे ये, उजिडाव ये.
आय, वेडं झालं.
रियांश उजिडाव ये. काय केलं तू? आ ते क्या किती फिरवा लागतं रे मला कॅमेरा, असं आहे ना. तो माऊली कसा बनवतो? अरे बघा डॅन्स. रिया एक दोन बोलून दाखव चल.
नाही, मग अवघड आहे, अवघड.
आ गॉगल?
अवघड आहे. हा.
गॉगल कुठे मला नाही माहिती.
त्याच्यात,
नाही आहे त्याच्यात गॉगल.
मला मला चहा पाहिजे.
हा
मला चहा पाहिजे.
हा
ईशा, ईशा, ईशा.
नाही ना त्याच्यात.
हा?
नाही आहे बाळा.
आई नाही.
ए
आई, ईशा, ईशा, पप्पा, पप्पा, ईशा, ईशा.
इकडे ये.
ईशा पाहिजे मला.
लय येड्यागत करतो, ऐकत. अरे नको खोलू, उंदीर आहे त्याच्यात. लय फोडीले.
मला इच्छा पाहिजे.
ऐकत नाही.
त्याच्यात
एका तर एकाच गोष्टीचा हट्ट करतो आणि नुसतं पसारा करतो घरामध्ये. बघा बघा कसं करतोय. दिवसभर घरातला आवरायचं, दिवसभर असाच पसारा ठेवला तर असाच काढतो. आणि त्यासोबत खेळायला कोण नाही ना. त्या बघा बघा खेळा. अयो ते कोण आहे? बाबू आहे का तुझा? इकडे ये ना, इकडे उजिडावर. अयो त्याला लागन. पूर्ण कापूस काढून टाकला तू त्याच्यातला. आ बाळा, ए रिऊ, रिऊ, रिऊ इकडे या. रियांश.